डोंबाल. अरे बापरे, ह्या काय मोठाच चांगला.
तर आत्ताच एक स्नेक कॉल आलेला आहे. सकाळी सकाळीच ऑफिसमध्ये होतो, तर बघूया जाऊन पटकन तो कोणता साप आहे. मित्र थांबला आहे, मला ॲक्च्युली घर माहीत नाही आहे, तर ते घर तोच दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहा, बघूया कोणता साप आहे ते. कुठे आहे रे? कुठे आलाय? घरात आहे का? कुठे आहे?
होय, दोन रवले ते.
कुठे आहे? कुठे आहे? रूममध्ये आहे का?
वयाच्या खाली आहे.
वाकान बघायचं आणि कोण.
ते बघा का त्या दिवशी सापच होतो मग तो.
आग मारता माय.
ह्याच्या खाली आहे का?
हो, होतं का? होय, तो बरोबर आहे, खाली आहे.
ह्याच्या
हा,
होय, पत्र्याखाली या.
खाली आहे, खाली आहे. थोडंसं घेतो पुढे.
त्याच्या खाली हिवाळ.
ह्याच्या मध्ये जा, मध्ये जा, पाया येतो.
नाग आहे.
तो. हे बघ.
एवढं या खाना करता.
बाबा हळू बाबा. पिल्लूचा मोठा पिल्लू खाल्या. हळू हळू हो.
हो थांब,
आता विचार नाही. नाही जाऊ नाही.
जातलो जातलो
नाही येणार, जाणार नाही. नाही ना हातारी येतो.
जातलो.
हो हातारी येतो.
टाकतो काय बोला बरोबर करतो. एका
बाहेर नाही तर
खाल्लंय ना त्याने, खाल्लंय रे त्याने.
जाणार नाही ना, त्याका जागा भेटणार नाही.
तो
काय त्यात बघतलाय डोंबाल. अरे बापरे, ह्या काय मोठाच चांगला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हो काय
नाग. <laughs>
नाही तर आम्ही गेदर नाचतो ते का.
Video
पेट्रोल वगैरे काय नाही. धन्यवाद, तुम्ही ॲक्च्युली साप मारला नाही आणि बोलवल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. नाही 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 नाही.
तर आपण सापाला आता सोडायला चाललो आहे. पूर्ण जंगल आहे, एरिया आहे. इथे जरा माणसांची रहदारी कमी आहे, त्याच्यामुळे ह्या रोडला आतमध्ये व्यवस्थित जागा बघून आपण त्याला सोडून देऊ. आपण आता नागाला सुरक्षित जंगलामध्ये सोडायला आलेलो आहे. साप हा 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 त्याने काहीतरी खाल्लेलं आहे. जाणार तो. बाय बाय स्नेकू. पडलं काय? जाणार तो. सकाळीच कॉल आला का तुला तो?
कोंबडीच्या ह्याला येतो रे
हां, कोंबडीच्या. लास्ट टाइम पण तो साप होता तो कोंबडीच्या ह्याच्यातच होता.
कोंबड्याचं चितोरा.
हम्म. तर मित्रांनो, तुम्हाला Video आवडली असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला Video नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काही सजेशन असेल तर तुमचे नक्की. धन्यवाद.